आज आपण छान असा मुरमुऱ्याचं असं चटपटीत काहीतरी बनवणार आहोत. तर तुम्ही याला bhadang हे पण म्हणू शकता किंवा चटपटीत मुरमुरे किंवा कच्च्या चिवड्यासाठीचं अशा प्रकारे बनवून ठेवू शकता तुम्ही. एकदम हलकं फुलकं असतं आणि मुलांना उन्हाळ्यामध्ये घरीच असतात मुलं, तर खाण्यासाठी वगैरे छान असतं. आणि अशा प्रकारे जर बनवून ठेवलं तर तुम्ही kaccha chivada जो प्रकार म्हणतो ना तो असा पटकन बनवू शकतो. बस यामध्ये कांदे, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायची आणि बिलकुल तयार. चला पटकन रेसिपी बघूया. असं चटपटीत चुरमुरे, murmure किंवा कच्चा चिवड्यासाठी जे आपण म्हणतो ना मुरमुऱ्याचा, तर ते करण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तेल गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये डाळवा मिळतो रेडीमेड, तर तो थोडासा तळून घ्यायचा, नसेल तर काही हरकत नाही. नंतर तो तळल्यानंतर काढून घ्यायचा लगेच. त्यामध्ये आता त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणेसुद्धा छान असे तळून घ्यायचे. फुटल्या गेला पाहिजे दाणा, छान असा दोन भाग असे छान चिरे पडले पाहिजे. आता बघू शकता शेंगदाणेसुद्धा भाजून झाले की यालासुद्धा काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. बघू शकता मस्त असे तडतड उडतात, तर छान असे शिजले गेले की काढून घ्यायचे. आता मी इथे दीड ते दोन बुटले तेल मी इथे घेतलेलं आहे. तर साधारण दोन पायल्या वगैरे मुरमुरे वगैरे असतील. तर बघू शकता शेंगदाणा कसा छान असा फुट फुटलेला आहे. आणि भाजून वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान तडतडून झालं की त्यामध्ये आता भरपूर अशा लसणाच्या कळ्या, म्हणजे मी दहा ते पंधरा लसणाच्या कळ्या घेतल्या, त्याला छान असे बारीक बारीक काप करून घेतले आणि छान याला मस्तपैकी भाजून घ्यायचं. तर हे जे लसणाच्या कळ्या आहे ना त्या दाताखाली येतात ना जेव्हा आपण हा चिवडा खातो, अरे बापरे एवढं जबरदस्त लागते ना. तर याला छान असं भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं लो फ्लेमवरती, याला वेळ लागेल थोडासा. नंतर यामध्ये हिरव्या मिरच्या, मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि यामध्ये मी थोडंसं तिखटसुद्धा टाकणार आहे. मिरच्या फार तिखट नव्हत्या, जास्त तिखट असतील तर तुम्ही तिखट वगैरे काही टाकायची गरज नाही, तर मिरच्याच तुम्ही इथे टाकू शकता. छान असा चिवडा होतो. नंतर छान हिरवागार असा फ्रेश कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तर गेलाच पाहिजे, खूप छान असा फ्लेवर येतो. आता हे सगळं लो फ्लेमवर भाजायचं. इथे मी जिरं पावडर घेतलेला आहे एक चमचा आणि चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा किंवा एक पाऊण चमचा वगैरे असेल.
चाट मसाला नसेल इथे तुम्ही आमचूर पावडरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अर्धा चमचा हळद आणि एक चम्मचच्या थोडं म्हणजे साधारण घेतलेलं आहे. तर तिखट नाही आहे फार हे, त्यामुळे तिखट टाकलं. त्यालासुद्धा आता हे लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता इथे गॅसची फ्लेम बिलकुल लो करायची, जास्त वेळ भाजायचं नाही आहे, जळू नाही द्यायचं आहे आपल्याला तिखट. तर गॅसची फ्लेम लो केली, लो म्हणजे बंदच केली आणि नंतर मग यामध्ये murmure टाकून घ्यायचे, कारण की जळल्या नाही गेले पाहिजे, नाहीतर मग चिवडा बिलकुल चांगला लागणार नाही. बघू शकता गॅसची बघू शकता गॅस बंद केलेली आहे. घेतलं आणि याला सगळं एकत्र करून पुन्हा गॅस ऑन केले आणि मग बिलकुल लो फ्लेम ठेवायची आहे आणि पुन्हा त्याला दोन ते तीन मिनटं किंवा पाच मिनटं लो फ्लेमवर असं मिक्स करत जायचं आणि कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत, छान असं क्रंचीनेस येईपर्यंत भाजायचं. जळायचे आळायचे नाही आहे, फक्त त्यामध्ये क्रंचीनेस आला पाहिजे. तर तीन ते चार मिनटं लागू शकतात. पातेलं पसरट म्हणजे जास्त नव्हतं, म्हणजे छोटं होतं आणि दोन पायल्या murmure असतील यामध्ये, तर थोडं पसरट किंवा एकदम मोठं भांडं असेल तर थोडा क कमी वेळ लागेल. आता छान मिक्स करून झालेले आहे. बघू शकता हा चिवडा एकदम रेडी आहे. थंड झाला की डब्यामध्ये भरून ठेवा. तर आता मी थोडासा ह्याला वेगळा घेणार आहे, म्हणजे याच्यापासून आपण कच्चा चिवडासुद्धा बनवू शकतो. वेळेवर आपल्याला बनवायची खायची इच्छा झाली तर त्यामध्ये मस्त असा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर आणि ओले कांदे असतील तर ओले कांदे टाका आणि बिलकुल सगळं याच्यामध्ये टाकलेलं आहे, तिखट, मीठ, शेंगदाणे सगळं छान असं. तर बघू शकता इन्स्टंट कच्चा चिवडासुद्धा रेडी आहे, बिलकुल एका मिनिटात तयार. तर अशा प्रकारे हा जे आहे ना मुरमुऱ्याचं तुम्ही हे बनवून ठेवू शकता घरीच एकदम सिंपल पद्धतीने. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला इथे कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. असे सिंपल सिंपल रेसिपी मी घेऊन येत असते. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. नक्की करून पहा, खूप छान लागते. Bye bye.